C MARATHI, चर्चाही होणारच.
भादोले जिल्हा परिषद मतदारसंघात जनस्वराज्य पक्षाच्या उमेदवार डॉक्टर आरती मिलिंद हिरवे यांनी प्रचारात लक्षणीय आघाडी घेतली असून मतदारांमध्ये त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. गावोगावी होत असलेल्या भेटीगाठी, संवाद सभा आणि घराघरातील संपर्कामुळे त्यांचा प्रचार अधिक प्रभावी ठरतो आहे. डॉक्टर आरती हिरवे या शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण या विषयांवर ठोस भूमिका मांडत असून त्यांच्या स्पष्ट आणि अभ्यासपूर्ण मांडणीमुळे युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळतो आहे. स्वच्छ प्रशासन, पारदर्शक कारभार आणि सर्वसमावेशक विकास हे जनस्वराज्य पक्षाचे धोरण त्या प्रभावीपणे मतदारांपर्यंत पोहोचवत आहेत. स्थानिक प्रश्नांची जाण, विकासाचा स्पष्ट आराखडा आणि जनतेशी थेट संवाद ही त्यांची प्रचारातील बलस्थाने ठरत असून मतदारसंघात जनस्वराज्य पक्षाची पकड अधिक मजबूत होत असल्याचं चित्र दिसत आहे. येत्या निवडणुकीत भादोले मतदारसंघात चुरशीची लढत पाहायला मिळते आहे. तरी सध्या डॉक्टर आरती हिरवे प्रचारात आघाडीवरच असल्याचे राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगेंसह कॅमेरामन अतुल कसबेकर, भेंडवडे.